श्री संत माधव बाबा संस्थान मंदिर, मोळवण, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. गेल्या एकशे पंचवीस वर्षापासून ह्या सप्ताहाची परंपरा आजपर्यंत अशा पद्धतीनं चालू आहे आणि गेल्या पंचवीस वर्षापासून विना या ठिकाणी उभा टाकलेला आहे रात्रंदिवस या ठिकाणी आणि दरवर्षी विविध प्रकारचे कार्यक्रम राबवले जातात. दिवसभराची दिनचर्या सकाळी सात ते आ सात ते नऊ र प्रव आपले हे प्रवचन पारायण, त्याच्यानंतर नऊ ते दहा, नऊ ते बारा गाथा गाथा भजन आणि एक ते तीन रामायण आणि प्रवचन आणि दुपारी त्यानंतर भोजन, जेवणाचा कार्यक्रम आणि संध्याकाळी नऊ ते बारा या ठिकाणी विविध प्रसिद्ध असे असलेले ढोक महाराज आणि इंदोरीकर आपले इंदोरीकर महाराज अशा विविध प्रसिद्ध असलेले स महाराज यांचे कीर्तन या ठिकाणी घेतले जातात. आणि या दोन हजार पंचवीसमध्ये आम्हाला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळालेला आहे, तर त्यासाठी आम्हाला मदत म्हणून शासनाकडून त्या पद्धतीनं जास्तीत जास्त मदत मिळण्याचं आपल्यासुद्धा प्रसार माध्यमाकडून आम्हाला या ठिकाणी त्याची ही मिळावी, मदत मिळावी, त्यासाठी आपण सुद्धा प्रयत्न करावे एवढी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.